विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke सर स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आजचा जो व्हिडिओ आहे तो अत्यंत महत्त्वाचा होणार आहे, कारण की मुंबई पोलीस भरतीचा जो फायनल कट ऑफ असणार आहे, फायनल कट ऑफ जो आहे तो काय असणार आहे आणि लेखी परीक्षा जेव्हा होईल तेव्हा होईल, कारण की लेखी परीक्षा तारखा आपल्याला कळलेल्या आहेत. तर पाच, अकरा व बारा ह्या तारखा आलेल्या आहेत. आता ह्या तारखेचे ॲडमिट कार्ड कधी येणार, तर परीक्षेच्या आधी कमीत कमी सात ते आठ दिवस प-, लेखी परीक्षा तारखा ह्याचं ॲडमिट कार्ड जे आहे ते प प्रवेशपत्र यायला पाहिजे. आणि प्रवेशपत्र कधी येणार, तर सात ते आठ दिवस आधी येणार आहे. कारण की आज आपल्याला माहीत आहे की आज सत्तावीस डिसेंबर तारीख आहे, अजून सात आठ दिवस व्हायला अजून एक दिवस बाकी आहे, म्हणजे उद्या आता अठ्ठावीस तारीख ही बाकी आहे आणि अठ्ठावीस तारखेपासून ॲडमिट कार्ड यायला चालू होण्याची शक्यता आहे. पाच तारखेला पहिला पेपर आहे तुमचा मुंबई पोलीस शहरचा. त्यानंतर अशा प्रकारे परीक्षा ज्या तारखा दिलेल्या आहेत तुम्हाला सर्वांना माहीत असेल, जे विद्यार्थी मुंबई पोलीस भरतीसाठी लेखी परीक्षेसाठी पात्र झाले आहेत त्यांना सर्वांना हात जोडून विनंती आहे की आता इथून पुढे जे असणार आहे ते आपला संभाव्य कट कट ऑफ जो असणार आहे लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला किती मार्क घ्यावे लागणार, किती मार्कात तुम्ही अभ्यास जर केला तर तुम्ही शंभर टक्के मुंबईची वर्दी मिळवू शकणार. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण कट ऑफ जो आहे तो सांगणार. त्याच्यामुळे जर तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल आता आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपल्या यूट्यूब चॅनलवर कमीत कमी तीन हजार सबस्क्राईब तीन हजार सबस्क्राईबचा टप्पा पूर्ण करून द्या, कारण की तुम्हाला संपूर्ण अपडेट आपल्या यूट्यूब चॅनल येत राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतोय की पूर्ण लवकरात लवकर आपल्या यूट्यूब चॅनलवर तीन हजार सबस्क्राईबचा टप्पा पूर्ण करून द्या. तर मी तुम्हाला सांगितलं प्रवेशपत्र अठ्ठावीस अठ्ठावीस तारखेच्या सुरुवातीला येण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस तारीख, एकोणतीस, तीस, एकतीस ह्या तारखेपर्यंत, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस ह्या तारखापर्यंत प्रवेशपत्र यायला चालू होईल, केव्हाही चालू होईल, कारण की आता आपल्याला माहीत आहे तारीख तर फिक्स झालेली आहे, पण पाच, अकरा आणि बारा ह्या तारखा फिक्स झालेल्या आहेत मुंबईच्या लेखी परीक्षेसाठी. तर आपल्याला मी तुम्हाला सांगणार आहे की आता कशा प्रकारे फायनल कट ऑफमध्ये जर तुम्हाला बसायचं असेल, फायनल लिस्टमध्ये तुमचं नाव बघायचं असेल, जर तुम्ही आता ह्याच्यामध्ये लेखी परीक्षेसाठी पात्र झाला असाल तर तुम्हाला अंतिम यादीमध्ये तुमचं नाव बघायचं असेल तर तुम्हाला किती मार्क घ्यावे लागणार आहेत आणि किती मार्कात तुम्ही जर अभ्यास केला तर तुम्हाला शंभर टक्के वर्ध मिळू शकणार आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे की ओपनचा कट ऑफ ह्या तीन कास्टचा मेन मी कट ऑफ सांगणार आहे. ह्याच्यानंतर तुम्ही ब-, बारक्या कट ऑफ जायचं पूर्णपणे सेपरेट व्हिडिओ येणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो की आज जे आहे तुम्हाला अंदाजे या तीन ह्या वर्गाचा कट ऑफ सांगणार आहे. तर आपल्याला माहित आहे की ओपनचा कट ऑफ जे बेचाळीस मार्काचा कट ऑफ लागला होता ग्राउंडचा आणि कशा प्रकारे विद्यार्थी पात्र केले आणि त्याच्यानुसार कट ऑफ किती ठरणार आहे, तर परीक्षेसाठी किती विद्यार्थी पाट पात्र केले आणि कट ऑफ किती लागू शकतो, कारण की पेपर अवघड निघणार का सोपं निघणार. तर सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगतो या परीक्षेसाठी अत्यंत विलंब झालेला आहे, म्हणजे बरेच दिवस विद्यार्थ्यांच्या हातामध्ये अभ्यासाला वेळ होता असं आपलं म्हणणं नाही, तर बाकीच्यांचं जे परीक्षा घेणार आहेत मुंबई पोलीस अधिकारी जे कोण असतील आयुक्त, त्यांचं जे म्हणणं आहे की बरेच दिवस झालं मुंबईच्या परीक्षेसाठी विलंब झालेला आहे आणि बरेच दिवस झालं विद्यार्थ्यांना अवघड दिवस जे होते, जे परीक्षेचा कठीण काळ असतो तो बरेच दिवस हातातून निघून गेलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगणार आहे पेपर जो असणार आहे तो ह्यावेळी जरा शंभर टक्के पेपर जो आहे तो जरा अवघड असण्याची शक्यता आहे, अवघड पेपर असणार आहे. आणि अवघड पेपर असल्यामुळे जास्तीत जास्त वेळा परीक्षेला दिलेला आहे, जास्तीत जास्त दिवस याच्यामध्ये गेलेले आहेत आणि बऱ्याच विद्यार्थ्याचा शंभर टक्के अभ्यास झालेला आहे. त्यांनी वारंवार सांगितलं होतं आणि मी तुम्हाला यूट्यूब चॅनलला आज वारंवार सांगत होतो की परीक्षेचा अभ्यास करा, कारण की परीक्षेचा अभ्यास जर तुम्ही चालू ठेवला तर तुम्हाला पेपर शंभर टक्के सोपा जाणार आहे. तर पेपर यावेळी जरा कठीण जायची शक्यता आहे. ज्यांना ज्यांचा अभ्यास झाला आहे त्यांना सोपं जाईल, ज्यांचा नाही झाला त्यांना कठीण जाईल. ही सर्वांचं सूत्र आहे आणि ज्यांना क सोपा आहे त्यांचा शंभर टक्के सोपा जाणार पेपर. तर अशा प्रकारे मी तुम्हाला सांगणार आहे. तर ओपनचा कट ऑफ जो लागणार आहे आणि आपल्याला मार्क किती घ्यायला लागणार आहे, तर ओपनच्या विद्यार्थ्याला कमीत कमी पंच्याऐंशी प्लस मार्क या परीक्षेमध्ये घ्यावे लागणार आहे. पंच्याऐंशी प्लस म्हणतो मी, कारण की ह्याच्यापेक्षा जास्त घ्यावे लागणार. जर परीक्षेवर डिपेंड आहे, पेपरवर डिपेंड आहे. जर तुमचा फायनल जर कट ऑफ बघायचा असेल तर आपल्याला मला वाटतं एकशे सत्तावीसपर्यंत ह्याचा कट ऑफ जाऊ शकतो, एकशे सत्तावीस मार्कापर्यंत किंवा एकशे एकवीसपर्यंत देखील जाऊ शकतो. पण ह्याच्या ह्याच्या रेंजमध्ये आपल्याला चालायचं आहे एकशे वीसच्या मध्ये आणि एकशे तीसच्या आतमध्ये ह्या पूर्णपणे आपली मार्काची रेंज गेली पाहिजे. जर तुम्ही परीक्षेला बसणार असाल, परीक्षा तुम्ही देणार असाल तर तुम्हाला एकशे वीसच्या पुढे आणि एकशे सत्तीसच्या मध्ये या दोन्ही मार्काच्या मध्ये आपल्याला बसायचं आहे. कारण की आपल्याला पाठीमागच्या काळात देखील पाठ माहीत आहे की आजपर्यंत मुंबई परीक्षेचे जेवढे पोलीस भरतीचे पेपर झालेले आहेत त्या परीक्षेमध्ये आपल्याला माहिती आहे किती मार्क पडत होते. तर एकशे तीसच्या मध्ये आणि गेल्या वेळेस एकशे एकवीसचा कट ऑफ लागला होता. एकशे एकवीसचा कट ऑफ हा मुंबई शहरचा लागला होता. आणि ह्यावेळी देखील मी तुम्हाला सांगत आहे एकशे सत्तावीसच्या मध्ये आणि एकशे एकवीसच्या म दरम्यान म्हणजे एकशे तीसच्या मध्ये तुम्हाला एकशे वीस ते एकशे तीसच्या दरम्यान हा कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे ह्या मुंबई पोलीसचा लेखीचा कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. ह्याच्यावर तुम्ही अभ्यास डिपेंड करा. तुम्हाला जर पंच्याऐंशी तुमची तुमची इथं पंचेचाळीस मार्क असतील, काही जणांना मार्क जास्त असतात तर मग त्यांचा मार्क वाढू शकतात, काही जणांना पन्नासपैकी पन्नास देखील असतात, तर त्यांचे देखील फायदा होऊ शकतो. मग आपल्याला मार्क किती घ्यायचे आहेत, ज्यांचे पन्नासपैकी पन्नास आहेत त्यांना सत्तर मार्क घ्यायचे आहेत, ज्यांना पंचेचाळीस त्यांना पंच्याहत्तर मार्क घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मार्क जे आहेत विद्यार्थ्यांना घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की अभ्यास जे तुमचा झाला असेल कोणाला ऐंशी मार्क घ्यावे लागतील. अशा प्रकारे पेपर तुमच्या हातात आहे आणि तुम्ही ज्या दिवशी तुमचा तुमचा पेपर सोडवायचा आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे की ई डब्ल्यू एसचा कट ऑफ जो काय लागणार आहे, लेखीसाठी तुम्हाला किती मार्क घ्यावे लागणार, तर लेखीसाठी तुम्हाला इथं देखील ऐंशी प्लस मार्क घ्यावी लागणार आहे. ई डब्ल्यू एस जर प्रयोग असला तर तुम्ही त्याला ऐंशी टक्के एस ए बी सी असू द्या, ई डब्ल्यू एस असू द्या. आता ई ई डब्ल्यू एस जर प्रॉब्लेम झालेली एस ए बी सी एक नवीन कास्ट आलेली आहे आणि त्याचा देखील कट ऑफ सेम अशा प्रकारे लागणार आहे, फक्त एक ते दोन मार्काचा फरक आहे. तर त्याला देखील ऐंशी प्लस मार्क घ्यावी लागणार आहेत. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे की तुमचा जो कट ऑफ आहे तो एकशे वीसच्या दरम्यान लागू शकतो. एकशे एकोणीस ते एकशे वीस ह्याच्यापर्यंत हा कट ऑफ जाणार आहे. ह्या दोन ह्या मेन कास्ट आहेत, आपल्याला माहीत आहे दीडशे मार्काची टोटल असते. दीडशे मार्काची टोटल असल्यामुळे कट ऑफ आजपर्यंत आपण बघितलेला आहे. कारण की आपण कुठलाही पाठीमागचं कुठलाही तुम्हाला मनाचं मी सांगत नाही, आजपर्यंत जेवढे पेपर झाले आहेत, आजपर्यंत जेवढं परीक्षेचा अभ्यास झालेला आहे आणि त्यानुसार मी तुम्हाला सांगतोय कट ऑफ काय लागणार आहे. ज्यावेळेस सिलेक्शन यादी असते आणि त्या सिलेक्शन यादीमध्ये किती मार्कवाले विद्यार्थी सिलेक्ट केले जातात तर ते तुम्हाला अंतिम यादीत सांगत आहे. एकशे वीस प्लस ई डब्ल्यू एस लागणार आहे. तर एक ओ बी सी देखील तुम्हाला सांगत आहे ओ बी सीचा कट ऑफ देखील ऐंशी प्लस लागण्याची शक्यता आहे. ऐंशी प्लस मार्क असतील तर तुम्हाला ओ बी सीचा कट ऑफ देखील एकशे पंधरा अशा दरम्यान लागू शकतो. एकशे पंधरा ते एकशे वीसच्या दरम्यान ओ बी सी जाऊ शकते. एकशे पंधरा ते एकशे वीसच्या दरम्यान ओ बी सीचा कट ऑफ जाऊ शकतो. अशा प्रकारे कट ऑफ जे आहे तो लेखी परीक्षेत जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो, फायनल यादी जर तुम्हाला नाव बघायचं असेल तर तुम्हाला शंभर टक्के या एवढा मार्काचा अभ्यास करावा लागेल. बघू शकताय, अशा प्रकारे तुम्हाला मार्काची संपूर्ण मी माहिती दिलेली आहे. अशा प्रकारे जर तुम्हाला मार्क पडतील तर तुम्ही शंभर टक्के लेखी परीक्षेत आणि मुंबईच्या फायनल लिस्टमध्ये तुमचं नाव दिसणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर आपले तुम्हाला हात जोडून विनंती करतोय, कारण की आज जर तुम्ही यूट्यूब चॅनल नवीन असाल तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ जर बघायचा आपल्या यूट्यूब चॅनल येत आहे येत आहेत. आणि आज इथून पुढे देखील संपूर्ण कट ऑफचे संपूर्ण विश्लेषण, जेव्हा जेव्हा तुमचा परीक्षा होईल तेव्हा तुम्हाला संपूर्ण पेपर कशा प्रकारे जाईल संपूर्ण मी तुम्हाला माहिती सांगणार. तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.